बुगडीकट्टी ग्रामदैवत श्री महालक्ष्मी देवीची यात्रा तेरा ते सतरा मे दोन हजार पंचवीस या कालावधीत संपन्न होणार. मनगुत्ती येथील देवीची मूर्ती पाच दिवसांसाठी परंपरेनुसार बुगडीकट्टीत येणार. ग्रामस्थ आणि मान्यवरांच्या उपस्थितीत यात्रेची तारीख निश्चित. गडहिंग्लज तालुक्यातील बुगडीकट्टी येथील ग्रामदैवत श्री महालक्ष्मी देवीची यात्रा तेरा ते सतरा मे दोन हजार पंचवीस या कालावधीत होणार असल्याचं निश्चित करण्यात आलंय. दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मनगुत्ती येथील श्री महालक्ष्मी मंदिरात बुगडीकट्टी गावचे इनामदार वसंतराव तात्यासाहेब देसाई, सरपंच दयानंद नानासो देसाई, श्री महालक्ष्मी यात्रा कमिटीचे सदस्य, ग्रामस्थ आणि इतर मान्यवर यांच्या उपस्थितीत हा निर्णय घेण्यात आला. परंपरेनुसार यात्रेसाठी श्री महालक्ष्मी देवीची मूर्ती कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील मनगुत्ती इथून पाच दिवसांसाठी बुगडीकट्टी इथं आणली जाते. मनगुत्तीच्या पंच कमिटीनं या यात्रेसाठी देवीची मूर्ती देण्यास मान्यता दिली आहे. यावेळी मानवता फाउंडेशन बुगडीकट्टीचे अध्यक्ष लक्ष्मण सुब्राव केसरकर यांनी यात्रेची ठरवलेली तारीख आणि नियम वाचून दाखवले. यात्रेच्या तयारीसाठी गावचे इनामदार वसंतराव देसाई आणि सरपंच दयानंद देसाई यांनी ग्रामस्थांना शुभेच्छा दिल्या आणि आई श्री महालक्ष्मी देवीच्या चरणी सुख, शांती आणि समृद्धीसाठी प्रार्थना केली. कार्यक्रमाला माजी सरपंच ज्योतिबा हुबळे, शिवाजी हुदल्ली, निवृत्त मुख्याध्यापक चाळू कोकणे, शिक्षक मारुती राजगोळे तसंच आप्पासाहेब पाटील, मनोहर देसाई, सुभाष देसाई, संभाजी कुणके, भीमा घस्ती, लक्ष्मण नाईक आणि असंख्य ग्रामस्थ आणि मान्यवर उपस्थित होते. यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी संपूर्ण ग्रामस्थ आणि श्री महालक्ष्मी देवीच्या भक्तांनी एकत्र येऊन परंपरेला जाग देत पुढाकार घेतलाय.